तर बघा मित्रांनो, काल रात्री काय मी ब्लॉग शूट केला नाही, कारण ह्यांनी परत पहिल्यासारखं जर करायचं ठरवलंच असेल तर ह्यात आता मी तर काही करू शकत नाही. मी प्रयत्न केला, मी पण सगळं समजून घेतलं होतं, पण आता ती समजण्याच्या बाहेर गेले. तर बघा आता म्हणलं जाऊ दे, चुका होतात, एकदा तरी, एकदा चूक केली परत कशाला करतात, पण परत जर त्यांनी तशी चूक करायचं ठरवलं असेल तर आता काय मी करू शकत नाही ह्याच्यात. तर आता बघा, ए सानू झोपायचं नाही म्हणलं ना मी तुला. सानू
झोपू दे छकुले, वरडू नको.
सानू बघा मांडीवर बसली आणि झोपी चालली बघा. दुपारी कावाची म्हणत होती सानू झोप, परत ना संध्याकाळचं लय दमवती मला.
मी झोपवती साने, मी झोपवती.
आणि आता बघा हो का मांडीवरच झोपी गेली. माही हातपाय धुवायला काय होतं ग, तोंड कसलं झालंय?
<laughs> पावसाने
आ होय अग, पावसाने मागाशी मी पाऊस आलता आणि पावसात माही आणि गुडिया भिजतच आल्या होत्या बघा मगाशी.
बसले. <laughs> बाबा आले, साने बाबा, साने बाबा आला, बाबा
आणि लय मोठा पाऊस लागल्यावर माही तर लागली रडायलाच. पाडची लय पोरगी झोपीत हाय. आता माया सानूचा बाबा आले तर तिकडे चालली बघा. आणि ह्यांनी आज घरीच होतं बघा. ह्यांनी गेले तर गॅसची KYC पण करायची होती कार्डची, आणि दुसरं पण काम होतं. ह्यांना जी टाकी मिळते त्याच्यावर नाव दुसरंच येत होतं, ती पण चेंज करायचं होतं म्हणून आज गेले तर बघा. आणि आता फोन केला, किती उशीर झालं गेलेत बघा, 3ला गेलेत, आता वाजले त्या 6:45 वाजले त्यांना अजून आलं नाही तर बघा. 5:30ला तर ऑफिस बंद होतंय. आणि आता फोन केला तर आलो आलो ऑफिसमध्येच आहे म्हणते तर मला. आता कवा येते तर काय माहिती. इकडे बसले त्या आजी आणि शांता मावशी, त्या पौर्णिमाचं चालू आहे. काय करते तू नेमकं? चेहऱ्याला फेशियल. झोपीला आली दादा ती, डोळं झाकते.
द्या द्या की
नका नका खेळू द्या मला, रात्रीचं लय दमवती.
बाबा,
काल 12ला
खेळू दे. हा हा,
द्या ते माझ्या काकाला.
झोपली या,
थांब इकडे थांब.
डोळं झाकते.
होय, डोळे काय झाले?
बाबा द्या की बाबा, माझ्या काकाला द्या.
आणि बाहेर माग बघा कसलं भारी आहे.
नाही पाहिलं ती पाय धरून बसली.
मागाशी पाऊस येऊन गेला, पावसानं काय इकडे थांबूच वाटलं नाही. मी तरी पाऊस यायच्या आधी इथलं सगळं स्वच्छ केलं होतं झाडून लुटून. ताईची गुरं पण काय चरायला नसल्यामुळं बघा सगळं काढलं इकडचं. ह्यांना चरायला पण नाही म्हणून 2 दिवस झालं बांधूनच आहे ती. ताई गेलत्या मागाशी गवताला, गवत ते आणलं. मी पण घराच्या कडेचं थोडंसं काढून ह्यांना टाकलं होतं, पण ती त्यांनी खाल्लंच नाही. पलीकडच्या साईडला आहे बघा. आणि वैरण होती ती पण मी सगळी टाकली होती. आज आहे शुक्रवारचा बाजार. आमच्या ताई ती सगळी आज बाजारालाच गेली ती. आणि ह्यांना म्हणलं आपल्याला पण बाजार आणावा लागतोय, संपलाय सगळा. तर आता काय म्हणलं पैसे नाही तर बघू 2 दिवसानं. आता काय माहिती कवा येते आणि कवा नाही. परत संध्याकाळी येऊन म्हणून चल बाजारला अंधार पडल्यावर.
कसलं भारी वातावरण, हवा पण मस्तपैकी गार हवा सुटली मागाशी पाऊस झाल्यामुळं. खांड्यापाशी बाग गवत किती झालंय. गेली काय झोप? बाबा आले ते झोपच गेली. हा, आई आली नाही त्या का?
नाही, 7:30ला.
होय, ओव्हर टाइम आहे.
हम्म.
बस लावत कुशाल बस लावत.
गोरा व्हायचा आहे व तिला.
काय त्या हालत तशीच आहे इथं.
करते की तोंड पांढरं, थांबा जरा.
तुला गोरी झाली माझी बास ना उद्यापर्यंत अजून.
भाऊजी पळतच येणार आहे तर उद्याच्याला.
हा.
भाऊजी पळतच आलं पाहिजेत. पौर्णिमा एवढी गोरी कशी काय झाली म्हणून.
होय होय. भाऊजींना आधी गोरी असून हे केलं पण आता गोरी असून बघाय बरं येणार गोरी झाल्यावर.
काय केलं नाही. <laughs>
भाऊजीला साधं फोन करा देऊ.
नाही, ये झोप.
शेवटी सानू दादांपाशी गेला का झोपीच गेली बघा. आता संध्याकाळी मला इतकी दम होती, काल तर तिनं 12 वाजता झोपली आणि मी झोपली 1:30 वाजता. मला पण तिच्या नादानं झोप लागना. आता बघा, चल माही झोपू दे तिला.
पाहिजे मला
आता ही कवा येते तर काय माहिती. धड स्वयंपाक पण करायला येणार ना, धड काहीच नाही.
खेळलं पाहिजे मला.
सकाळच्या 4 चपाती येत्या, म्हणलं आता काय करावं. शेवग्या शेंग तर मला अंडी खाऊ वाटायला लागले, तर म्हणले पैसे ना अडकन तुम्हाला बरी अंडी खाऊ वाटायला लागली ते आता. तर मी काय तर करतो ॲडजस्ट म्हणून गेले तर बघा.
बालनाचा व्हिडिओ यायचं का? ती बघत होती ती तिथली तुला बघून आली ती ती.
हा होय, हा मी व्हिडिओ काढत गेलती माग आता.
हा हा, उद्या घ्या म्हणलं. हा, उद्या उद्या व्हिडिओ.
होय बर. तर बघा मित्रांनो, काल रात्री काय मी ब्लॉग शूट केला नाही, कारण ह्यांनी परत पहिल्यासारखं जर करायचं ठरवलंच असेल तर ह्यात आता मी तर काही करू शकत नाही. मी प्रयत्न केला, मी पण सगळं समजून घेतलं होतं, पण आता ती समजण्याच्या बाहेर गेले. तर बघा आता म्हणलं जाऊ दे, चुका होतात, एकदा तरी, एकदा चूक केली परत कशाला करतात. पण परत जर त्यांनी तशी चूक करायचं ठरवलं असेल तर आता काय मी करू शकत नाही ह्याच्यात. तर आता बघा मित्रांनो, रात्री मी त्यांना किती फोन लावलं, एक फोन लावला होता त्याच्या आधी तर त्यांनी उचलला होता, आणि नंतर ना किती फोन लावलं त्यांना एक फोन उचलला नाही. मेसेज केलं, माझं काल रात्री डोकं कंबर पोट इतकं दुखत होतं म्हणून गोळी तरी आणतेल म्हणून येताना किती फोन लावलं पण त्यांनी एक फोन माझा उचलला नाही. आणि आले तर किती वाजता, 9:30 वाजता आले तर बघा. कवा 3ला गेलं होतं, हे गॅसचं पुस्तक घेऊन गेलं तर KYC करायची म्हणून गेलं, तसं ती घरीच आलं नाही तर बघा 5:30ला तर ऑफिसचं बंद होतं. मग इतका वेळ ह्यांनी कुठं खाल्ला काय माहीत नाही मला.
आणि परत ना काय झालं, किती फोन लावले, एक फोन उचलला तर नाही, रिप्लाय पण दिला नाही कुठल्याच मेसेजचा. आणि 9:30 वाजता आले तर अंडी घेऊन, आणि ती पण अंडी पूर्ण पिशवीतच फुटलेली होती सगळी. मग मी त्यांनी किती हाका मारल्या, मी ताईच्या इथंच बसली होती, कारण काल आमच्या भाऊंचा बड्डे होता, मग आम्ही तिथं स्वयंपाक करत होतो. त्यांनी मला हाका मारल्या पण मी काय एक पण दिली नाही, का तर त्यांनी मला माझा फोन ती उचलला नाही तर. आणि मला परत येऊन म्हणते तुला मी हाक मारलेली ऐकू येत नाही का? नाही आली म्हणलं ऐकायला, इथं TV ती चालू आहे म्हणलं. आणि त्याच्यावर येऊन घरात झोपलं बघा. आणि मला माहीत नव्हतं की ह्यांनी येताना पनीरची भाजी आणलेली डब्यात, आणि हॉटेलमधनं पण नव्हती बरं का, ती घरगुती पनीरची भाजी होती. डब्बा अजून माझ्यापाशीच आहे. मला म्हणलं माझ्या मित्राचा डब्बा आहे बरं का, ती द्यावा लागतोय परत. म्हणलं तुम्ही पनीरची भाजी कुठून आणली? तर मला म्हणलं मित्राच्यातनं आणली. आता खरंच ही मित्रापाशी गेलं होतं का, असा मला प्रश्न पडलाय बघा. मला तर ह्यांचे परत परत त्याच गोष्टी तसंच वागायला लागले जसं पहिलं वागवत होतं. म्हणलं आता जरा सुधारले तर परत तशी चूक करणार नाही तर, पण आता त्यांनी हातपार केले. अजून ती डब्बा तसाच आहे, पनीरची भाजी पण हात लावला नाही काय नाही, मी तशीच ठेवली बघा. ताईला म्हणलं ताई तुम्ही घ्या आणि बाकीची राहू द्या, राहिली तर मी फेकून देते म्हणलं, मला काय आवडत नाही म्हणलं, मी खाणार पण नाही म्हणलं. त्यांनी पनीरची भाजी कुठून आणली मला माहीत नाही म्हणलं. मला लय जण म्हणली कुठून आणली गं त्यांनी, आणि इतका उशीर कुठं होतं, किती फोन लावलं तर एक फोन उचलला. आणि मग त्यांना सांगायला काय झालं इथं होतं तिथं होतं म्हणून. आणि परत आल्यावर माझ्यासोबत वाद घालत बसले, त्यामुळे मला काय संध्याकाळी ब्लॉग शूट करूच वाटला नाही आणि माझा मूडच गेला मग सगळा. इतकं पण माणसाने आती करून मला फक्त एवढं म्हणायचं आहे, म्हणजे गप्प बसली किंवा ह्यांना समजून घेतलं म्हणून ह्यांना वाटत असेल की मी सगळं एक्सपेक्ट करते त्यांच्याकडनं. जाऊ दे, त्या माणसात काय दिसत नाही मला सुधारणा. त्या माणसाला जसं वागायचं तसं वागू द्या. आता पण सकाळी बघा उठले तर इथं सीडी करायला टाकली, खिशात तर पैसे नाही म्हणते तर, आणि सीडी तयार करायला टाकली आणि अंडी पण आणली येताना रात्री. आणि गॅसचं पुस्तक घेऊन गेलो होतं, KYC पण केली नाही आणि त्यांचं ते नाव चेंज करायचं होतं ती पण केलं नाही त्यांनी. मग इतका उशीर त्यांनी काय केलं असेल आणि कुठं गेलं असतील ते त्यांनाच माहिती आता. जाऊ द्या मित्रांनो, <clears throat> ह्या माणसाला आता असं नाही सोडणार मी, त्या माणसाला आता वेगळ्या पद्धतीचं बघते मी. आता गेलेत बघा कामाला. आज मी पण त्यांना डब्बा दिला नाही काय नाही, उठलं चहा पिलं का गेलं. चहाला साखर सुद्धा नव्हती, आज मी गुळाचा चहा केला. इतकं तर आता जाऊ दे, त्या माणसाला काय बोलण्यातच अर्थ नाही.